मतदान केलं. तुमचा दोष नव्हता, कारण का त्यांनी काय सांगितलं तुम्हाला, पंधरा लाख जमा. कोणी पण करणार ना, पंधरा लाख मिळणार तर मतदान करणारच. पण आज दहा वर्षानंतर तुम्हाला कळलं की ते तर एक खोटं होतं. दहा वर्ष लागली तर दहा वर्षामध्ये केवढं काय होऊ शकतं, केवढं काय होऊ शकतं. इथे एक एक वर्ष आताच होतं. दहा वर्ष भाजपला मतदान करून भाजपने दहा वर्ष वाया घालवली, वाया. तुम्ही विचार करा, आपल्या बारावीचं वर्ष जेव्हा पास नाही होत एक मुलगा, तेव्हा त्याला किती वाईट वाटतं की त्याचं एक पूर्ण वर्ष गेलं. त्याला वाईट वाटतं. तुमचं कोण मित्र असेल ना, दहावी फेल, बारावी फेल, तो सहा महिने रडतो. तुम्ही पण एक मुलगा फेल झाला की आयु की कुटुंबामध्ये असं दुःख होतं, होतं का नाही? फेल झाल्यावर मुलगा. इकडे बीजेपी दहा वर्ष फेल गेली आहे, दहा वर्ष फेल.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.